आहे मायबाप. नुसतं इकडे जात नका जाऊ. काला म्हणजे काय? काय नाही, ते आता ती घागा फोडलं का प्रत्येकाने गर्दी करायची, खापरं याचायचे, घरी न्यायचे. एकाला विचारलं खापर का चालवलं, तो म्हणला त्या पिठाच्या डब्यामध्ये जर टाकलं ना पीठ संपत नाही, मग सोसायटी बंद करावं लागेल आम्हाला. असा काही संबंध नाही. हे हे त्याचं प्रतीक आहे, त्याचं प्रतीक आहे, ते मी पुढे सांगेल, लक्षात घ्या. काला काला म्हणजे काय, तर भगवंताची भेट, जीव शिवाचा ऐक्य, जीवानी देवाची भेट घ्यावी, याचं नाव काला आहे. आणि माय बापा हो, हा जो काला आहे ना, हा काला हा काला जेव्हा जीवनामध्ये होईल, कोणता काला लक्षात ठेवा. मी पहिलं बोललो का आला कुठे, गणेगावला किंवा कणगरला नाही, या शरीरात तू का आला, त्याचं मुख्य प्रयोजन आहे देवाची भेट या देहाच्या माध्यमातून करता येते, म्हणून इथे तू आलेला आहे या शरीरामध्ये. आणि आल्याच्या नंतर तुला आता देवाची भेट घेणं, देवाची प्राप्ती होणं, देवाचा आणि तुझी ऐक्य होणं हा मुख्य आणि मानव जीवनाचा हेतू आहे, लक्षात राहू द्या. मग बाकीचे उपकाम आहेत, उपप्रयोजन आहेत हे सगळे, पण ते मी बोललो ना, येडी वाकडी बायको नाही चांगली का करीना, त्याच्यात वाद नाही, पण ती बायको, घरदार, चावडी बिराड हे सगळं हे उप याच्यामध्ये.